मनोज कायंदे यांच्या प्रचारार्थ, मनोज कायंदे, मनोज भाऊ नंतर मनोज कायंदे यांच्या प्रचारार्थ जमलेल्या सर्व बंधू भगिनी मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र माजी खासदार सुंदररावजी काळे साहेब, आदरणीय मूळ महाराष्ट्राचे मुलूक मैदान तो ओबीसीचे नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब, मंचकावर बसलेल्या आमच्या भगिनी सुरेखाताई ठाकरे, मंचकावर असलेले नाजर भाऊ, सर्व आदरणीय सर्व मंडळी, मंचकावर सर्व मंडळी, पत्रकार बंधू भगिनी मित्रांनो, बऱ्याच लोकांना मनामध्ये अडगळ होती. मागच्या 8 दिवसामध्ये जेवढे फोन मला आले तेवढे आयुष्यात कधी फोन आले नाही. मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वातावरण सुरू झालं आणि आम्ही सुद्धा त्या स्पर्धेमध्ये होतो. मी म्हणजे आमचे चिरंजीव डॉक्टर सुनील कायंदे त्या स्पर्धेमध्ये होते, मनोज होता, सर्व होतो, आम्ही सर्व त्यामध्ये होतो. मोठ्या साहेबांनी, मोठे साहेब समजले असेल ना, मोठे साहेब म्हणजे पवार साहेब, पवार साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्हाला लढायचंय, तुम्ही लढता का? मी सांगितलं मी तर काही लढणार नाही, आमच्या चिरंजीव देत असलं तर बघा, काय हरकत नाही, पुढे बघू. असं म्हणल्यामुळं मतदारसंघामध्ये उसळी खाल्ली आणि दुसऱ्यांची जागा टपून घेतली. आता विचार आला, आम्ही अजितदादा पवारकडे सुद्धा गेलो, अजितदादांनी भुजबळ साहेबांना सुद्धा भेटलो आणि आम्ही आश्चर्यामध्ये खूप त्यामध्ये स्पर्धेमध्ये होतो. पण शेवटी कसं असतं की राजकारणामध्ये नशीब सुद्धा लागतं. मनोज नशीबवान असला पाहिजे की त्याला या घड्याचं तिकीट मिळालं आणि त्याला तिकीट मिळाल्यानंतर आमच्या लोकांच्या तिरपटण्याचा सुरू झालं. आता हे काय करणार, आता हे काय करणार. मुलांनी डॉक्टर सुनीलने अर्ज भरला, अपक्ष उभा राहिला, आता हे अर्ज काढतात की नाही. अर्ज काढण्या दिवशी जवळपास 1000 मंडळी त्याच्या अर्ज काढण्या दिवशी आपली हजर होती आणि आपण स्पष्ट कोणा भाषण करू दिलं नाही आणि स्पष्ट सांगितलं की आपल्याला तिकीट मिळालं नाही, आपल्याला उभं राहायचं नाही, कुठल्याही परिस्थितीत आपण उभं न राहता आपण तो विड्रॉ केला पाहिजे. आपल्या सर्वांच्या समक्ष आपण तो विड्रॉ करून घेतला. विड्रॉ करून घेतल्यानंतर नंतर पुन्हा बारगळ सुरू झाली की आता हे काय करणार. आता तुम्हाला माहित आहे, आम्ही भारतीय जनता पार्टी काम करतो. भारतीय जनता पार्टी मी आहे, सुनील डॉक्टर सुनील हा जिल्ह्याचा उपाध्यक्ष, ओबीसी जिल्ह्याचा राज्याचा उपाध्यक्ष आहे. आणि म्हणून आम्हाला निर्णय घेत असताना थोडासा काळजी, आम्हाला जो वेळ लागणार होता, त्यामध्ये आम्ही या सिंदखेड मतदारसंघातील भाजपचे सर्व सहकारी मिटिंग घेतली. 3 मिटिंगा झाल्या आणि 3 मिटिंगमध्ये घेऊन काल शेवटी संध्याकाळची काल शेवटी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये या सिंदखेड राजा मतदारसंघातील भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनोजचं काम करावं असं ठराव घेतला आणि ते आणि म्हणून आज युतीमधले 2 उमेदवार असताना सुद्धा, युतीमधले 2 उमेदवार उभे असताना सुद्धा आम्ही भाजपचे कार्यकर्ते भाजपने ठराव घेतला की आपला मनोजच्या पाठी उभं राहिलं पाहिजे. आम्ही आज त्याच्या पाठीमागे ठामपणे उभा आहोत हे सांगण्यासाठी खरं मी आलेलो आहे. आणि म्हणून मी आपल्याला अशी विनंती केलं की भुजबळ साहेबांना लवकर जायचं, मी जास्त बोलणार नाही, परंतु या मतदारसंघातल्या कथा व्यथा ह्या सर्व नाझीर भाऊकांनी सांगितल्या, कारण की मला किती व्यथा असतील हे आता मी तुम्हाला सांगत नाही, पण तरी ते शेवटी कसं असतं की कुठंतरी परिस्थिती आपण जुळवून घेतल्या पाहिजे आणि त्यासाठी काम करत असताना मी असं म्हणेल की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती. म्हणून तू कोशिश करीत राहा, तुझ्या पाठीमागे आम्ही सदैव राहू, एवढंच ते बोलतो आणि माझी दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.